आता दुसरा काढायचा इथं बदलायचा हो प्रत्येक टायमाला एक जण.
गट कुठला बी असू दे, फक्त नेता आमचा बबन दादा आहे. गट आम्हाला बघायचं नाही.
पोराचं म्हणणं काय आता विधानसभेला या आमदार केला?
शिवबाबा येणार, शिवबाबा मोहिते पाटील.
भैया दादा असो तेच यांचाच विजय आहे.
हां.
फक्त घरातलं दोघं बी असो, काम कार्यकर्त्यांचं चांगला कार्य आहे.
आबाज येणार, दुसरं कोण आहे?
कुठल्या पक्षात ना?
शरद पवार.
तरी बरं का हा, शरद पवार आमचा.
तुतारीला.
शरद पवार.
म्हणजे जुनी माणसं पवारच्या पाठीमागे.
पवारच्या माग.
बर.
ते हिशोब कुठं नाही जात.
तुतारी वाजवायची.
हा, तू तरीच वाजवायची, दाना दाना दाना.
ऊस बिल असतो, कारखानदारी कुठल्या बी ह्याच्यात सगळं व्यवस्थित चाललंय ना, त्यामुळे बबन दादा मुलाला जरी उभा केलं तरी निवडून देतील.
दादा खतं देते ते. आता काल परशी एरिया सुपला पंधरा पंधरा दिला वाटप.
बर बर हा.
दिवाळी अजून दीड महिना मोहर आहे म्हणतात, तर साखर वाटप चालू आहे घरपोच.
साखर वाटप चालू आहे.
घरपोच दिवाळीच्या आधीच महिना दीड महिना.
कारखाना क्लिअर आहे सगळं?
ए यावर केलर खट.
मोहिते पाटलांना जर निवडून दिलं तर रस्ते वगैरे एकदम टॉपमध्ये होतील.
मग रस्ता आम्हाला पंधरा वर्षाचा आहे, सोयत ना आमच्या रस्ते काय कामं केली.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, तीन महिन्यावरती ओघ घातल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपण पुन्हा एकदा माढा मतदारसंघात असलेलं अतिशय मोठं आणि पंढरपुरातली जी बेचाळीस गावं या माढा मतदारसंघात जोडली ती त्या बेचाळीस गावातलं अतिशय मोठं करकंब या करकंबच्या आठवड्या बाजारमध्ये मी आज आलो आहे. खरं तर माढ्याची त्या ठिकाणी परिस्थिती बघता त्या ठिकाणी बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजितदादा शिंदे हे उभा राहणार असं लोकांकडून त्या ठिकाणी सांगण्यात येते. आणि दुसरी बाजू बघितली तर मोहिते पाटलांचे त्या ठिकाणी शिवतेज बाबा मोहिते पाटील हे सुद्धा उभं राहण्याची शक्यता आहे असं लोकांकडून त्या ठिकाणी सांगण्यात येते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे पंढरपुरातली महत्त्वाची मोठी गावं या माढा मतदारसंघामध्ये आहेत ते विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील हे सुद्धा या माढ्यातून त्यांनी उभा राहण्याची शक्यता त्यांच्या कार्यकर्त्यांकडून किंवा त्या ठिकाणी सूत्रांकडून सांगण्यात येते की अभिजित पाटील सुद्धा या माढ्यातून उभा राहण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. त्यासोबत संजय कोकाटे असतील, त्या ठिकाणी मिलन साठे असतील, अशी वेगवेगळी नावं या मतदारसंघातून त्या ठिकाणी चर्चेला आहेत. नेमकं ही माढ्यातली लोकं, या मतदारसंघातली लोकं नेमकं या विधानसभेला कोणता विचार करणार आहे ती. खरं तर लोकसभेची जी निवडणूक झाली त्या लोकसभेच्या निवडणुकीत रणजित निंबाळकर यांना त्या ठिकाणी फटका बसला आणि मोहिते पाटलांनी त्या ठिकाणी तुतारी या माढा मतदारसंघातून वाजवली. खरं तर लोकसभेची निवडणुकीची गणितं ही विधानसभेलाही लागतील का हे ती या ठिकाणी बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण लोकसभेची निवडणूक बघता प्रामुख्याने त्या ठिकाणी दुधाचा प्रश्न असेल, कांद्याचा प्रश्न असेल आणि महत्त्वाचा म्हणजे मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, त्यावरती ही लोकसभा निवडणूक पार पडली. आता या विधानसभेला नेमकं लोकांचे प्रश्न काय, ती लोकं कोणत्या मुद्द्यावरती मतदान करणार आहेत आणि या विधानसभेला लोक नेमका कोणता विचार करून कोणता उमेदवार बघून मतदान करणार आहेत हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. माढा मतदारसंघामध्ये असलेलं हे करकंब गाव अतिशय महत्त्वाचं गाव आहे. नेमकी या भागातली लोकं बबनदादा शिंदेच्या पाठीमागं पुन्हा एकदा उभा राहतील का त्यांच्या मुलाला त्या ठिकाणी निवडून येण्याचा प्रयत्न करतील का वेगळा काय विचार करतील हे देखील बघणं या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं आहे. नेमकं लोकांचं म्हणणं काय, लोकांचे नेमके प्रश्न काय आहेत, लोकांच्या अडीअडचणी काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करूया. आणि येणाऱ्या ह्या दोन हजार चोवीसला माढ्याचा आमदार नक्की कोण असेल हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग गाव हेच का?
ज्ञानेश्वर रामदास माने. नाही, निमतवाडी.
हेमंतवाडे. बर, तालुका माढाच. थोडं पुढे मागची माणसं उद्या.
माढाच.
बर, आता आम्ही आलोय विधानसभेच्या ठिकाणी, निवडणूक जवळ आली, दोन महिन्यावरती विधानसभा निवडणूक आहे.
बरं. हां,
काय बबन दादा काय कामं केली ते इथं?
काम रस्ता आम्हाला पंधरा वर्षाचा आहे, सोयत नाही आमच्या रस्त्याने. काय कामं केली?
अजून नाहीच.
काहीच नाही.
मला त्यांचा मुलगा उभा करायला म्हणते ती.
करतील मग बघा, देतील देतील, आपल्याला द्यायचं नाही.
विधानसभेला काय, लोकसभेला काय केलं इथं?
लोकसभेला आम्ही त्यांना नाही दिलं.
तुतारी वाजवली काय?
हां,
मग आता विधानसभेला वाजवायची काय?
वाजवायचीच ना, वाजवायची.
वाजवायची. ठीक आहे. काय साहेब म्हणतात पाठीमागं? नमस्कार हो, तुमचं काय नाव?
राजपूत.
बर, हेच गाव का? काय आता तुतारी वाजवली म्हणते इथं. बर, कशासाठी पण?
हाय पवार साहेब मर्जी आहे सगळी.
हाय, ठीक आहे. काय नाव बा दादा?
धवल काळे.
कुठलं गाव?
मी नेमतवाडीचा आहे, करकंबला आपलं दुकान आहे श्री साई प्रसाद मशिनरी म्हणून.
बर, मतदान कोणीकडे आहे माढ्यात?
हां, मतदान माढ्यात आहे आपलं.
एक तरुण म्हणून काय वाटतं माढ्याची परिस्थिती किंवा माढ्याचा आमदार आता दोन हजार चोवीसला कोणाला करायचं?
तसं बघायला गेलं तर मोहिते पाटलांची कार्यकिर्दी बघितली तर कामं वगैरे एकदम टकाटक आहेत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि विषय कसा होतोय माहिती आहे का, आता तुम्ही बघताय रस्त्याची परिस्थिती एकदम बिकट आहे सध्या.
हम्म, हम्म, हम्म.
तर मला तर वाटतं की मोहिते पाटलांना जर निवडून दिलं तर रस्ते वगैरे एकदम टॉपमध्ये होतील.
हां, आता इकडे अभिजित पाटील आहे इथं, तिकडे बरीच लोक आहेत नाव आहे इथे.
शेठ बरोबर आहे, सगळं मान्य आहे, अभिजित पाटील आहेत बरं का.
हां
विषय काय होतोय माहिती आहे का, नुसतं कार्यकर्त्यांवर खर्च करून किंवा सगळ्यांची मनं जपून मला तर वाटत नाही काय उपयोग होईल म्हणून.
हां. हम्म. हां. बर.
सध्या म्हणजे कामं करणं महत्त्वाचं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
काय माणसांची मनं कोण पण जपेल.
मग बबनदादानं काय कामं केली नाही ती?
नाही केली नाही म्हणत नाही, बबनदादांनी सुद्धा भरपूर कामं केली, पण आमचा नेमतवाडी बोसे रस्ता आज जवळपास म्हणजे थोडक्यात जसं मी शाळेला जातोय, आता माझं लग्न झालंय, पण माझी मुलं ज्यावेळेस शाळेला जातील त्यावेळेस ती रस्ता होईल असं मला तर वाटायला लागले.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हां. हां. बर, कोणाकडे मागणी ती केली नाही का?
मागणी केली, त्याचा दोन चार वेळा नारळ पण फुटला, पण काम काय झालेलं नाही.
हां. बर. तरुण म्हणून वरच्या केंद्रातल्या सरकारबद्दल काय वाटतं, मोदीबद्दल काय वाटतं?
मोदीबद्दल आता बघा, मी बिझनेसमॅन आहे, पण मला तर असं वाटतं की हे जे तुम्ही कर वगैरे जे आकारता का ते तुम्ही शेतकऱ्यांवर तर आकारू नका.
हां. हां. बरोबर. हां.
मी बिझनेसमॅन आहे, शंभर टक्के माझ्यावर तुम्ही कर आकारा, पण शेतकऱ्यांवर वगैरे कर ना कर आकारणं ही चुकीचं वाटतंय मला.
हम्म. हम्म. बरोबर.
नमस्कार.
तुमचं कुठलं गाव?
करकंब.
करकमचं. काय लोक म्हणते करकमच्या आता आमदारकीला?
मोहिते पाटील.
मोहिते पाटीलच. कशासाठी मोहिते पाटील?
हे कॅनलला पाणी लय दुरावस्था होती पाण्याची, सगळं तिकडं जाते पाणी.
बर. आता बबनदादांनी बी लई कामं केली म्हणते ती.
नाही नाही, मोहिते पाटील.
हां, मोहिते पाटील कुठल्या पक्षातनं, कोणीकडनं?
हं.
तुतारी वाजवायची काय?
मोहिते पाटील कोणीकडे असेल तिकडं, त्याला काय.
बर, मोहिते पाटील म्हणतील तसं आहे.
हां हां,
बर, लोकसभेला काय केलं इथं?
मोहिते पाटील.
मोहिते पाटीलच गेलंय म्हणून आता पण मोहिते पाटील.
हां.
नमस्कार हो.
नमस्कार.
काय मोहिते पाटील द्यायचं म्हणते ती?
जय त्याचा प्रश्न आहे.
तुमचा काय प्रश्न आहे?
आपला प्रश्न काय? अभिजित पाटील.
अभिजित पाटील.
हम्म.
बर, कुणीकडनं, कुठल्या पक्षातनं?
राष्ट्रवादी.
तुतारी मिळेल का?
हम्म.
काय मध्ये तिकडे भाजपकडे गेले, दुसरीकडे अजून.
शंभर टक्के होणार.
हां, पवार साहेब देतील अजून?
आणखीन सुद्धा येणार.
बरं, पण मोहिते पाटला घरातलं उभं राहायचं चालू आहे की.
चालू जरी असली तर काय सुद्धा होत नाही, अडचण काय येत नाही.
हम्म. मग मग आबा मध्ये कशाला गेलं भाजपकडं?
गेले तर आणखी दिवस येणार, काय तर होणार उलाढाल.
हां, बर. मग तिकडं पंढरपूर म्हणते तिकडं पण उभा राहणार, इकडं पण उभा राहणार, कोणीकडे सोपं वाटतंय?
सोपं आपल्याला कुठं वाटेल वाटतंय ते करणार हो.
बर, पण आबाला इकडे चान्स आहे, आहे का चान्स उगाच?
लागणार चान्स, नंबर लागणार म्हणजे लागणार, शंभर टक्के आबाला नंबर लागणार.
नंबर लागणार, पहिल्यांदाच आमदार करताय,
पहिल्यांदा सुरुवात आमदार होणार आबा.
होणार.
हां,
बर, आबा कामं करतील वाटते तर?
शंभर टक्के काम करणार.
बर, काय म्हणून आबाला मध्ये एक कारखाना म्हणून फक्त आबाला मध्ये, आता आबा नवीन राजकारणात आलं तर.
नवीन आलं तर पण जुनं माणूस खोडायचे
हां, बर, म्हणून आबा.
आबा. हां.
नमस्कार हो.
नमस्कार.
एवढंच आणलंय का?
हां, घरचं आहे.
कुठं घरचं आहे का कुठलं? बर, परवडतंय का?
हां, परवडतेस.
बर, किती एकर आहे?
किती एकर ना दहा गुंठे किती भाजी.
बर, कसा बाजार कसा म्हणतोय?
हां,
तेजीत आहे म्हणते आहे
म्हणजे
म्हणजे आहे. आता येणार, आता आमदारकीचा पण बाजार भरणार आहे आता दोन महिन्यानं, मग कोणाला तिथं निवडायचं आता?
बरोबर आहे. मतदान बबन दादा.
बबन दादाला होती आता साठ टर्म बबन दादाच होती.
हां, हो दे, त्याचं कार्य झालं.
आत आता रस्ते केलं नाही म्हणते ते, काय नाही ते.
नाही नाही, बबन दादाचं कार्य चांगलं आहे.
आणि दादा म्हणते आता थांबायचं, मुलाला उभा करायचं म्हणते ते.
मला असं कोणी बसू द्या.
हां, बर, बबन शिंदे घरातलं लोकसभेला काय केलं?
हां हां हां, कोणी बसू द्या. लोकसभेला
हां, हा खासदार केला.
खासदार केला होय.
हां,
खासदार केला मतदान मी करा नव्हतो.
क- करायचं नव्हतं सांगायचं नाही, बाहेर गेलता म्हणजे मतच बुडवलं.
हां, बाहेर गेलतो. हां, मग बोललो. हां, आमदार केलं जायचं नाही.
बर, आणि आता आमदार केलं बाहेर गेलो. हां, बर, हां, बबन दादाला काय काय कामं केली दादा?
हां, बबन दादा. हां, बबन दादा काय बी कामं केली ती, कुठले प्रश्न सोडले ते सगळे, उसाचं असू द्या, कशाचं बी असू द्या, कशाचं असू द्या,
हम्म, बर, हां, काय म्हणताय?
दादा नळाचं पाणी नेलं सगळं तरी म्हणते दादानं काम केले असो त्याच्या मनानं.
का हो असं?
कशाचं
हां, पाण्याचा काय प्रश्न तुमचं ते?
पाण्याचं काय नाही प्रश्न.
हां
पाण्याचं काय अडचण, बिलं भरल्या, फार्म भरल्या पाणी येणार जाई.
हां, बर बर, हां हां, बर, म्हणून बबन दादा फिरून दादा घरातलं कोण पण उभा राहू द्या.
हां, फार्म बबन दादा कोणी बी राहू द्या, कोणी.
ठीक आहे बाप.
राहुल शिंदे, गोटी.
कुठलं गाव? गोटी, इथले करकंब गोटी.
हम्म.
काय करता काम?
काय शेतीचं, शेती आहे दोन तीन एकर.
किती आहे शेती आता? बरं, आता खरं तर लोकसभा संपली, विधानसभा जवळ आली, दोन महिन्यावरती विधानसभा आहे. काय चर्चा चालू आहे गोटीत विधानसभेची आता?
चर्चा आम्ही काय शेतीचं असतं त्यामुळं काय
आपण थोडं डोक्यात असली कोणाला आमदार करायचं, कोणाला पाडायचं काय तर.
दादाच होणार, कोण व्हायचं भया.
बबन दादाच भैया उभा राहणार आहेत काय?
हम्म म्हणते ते मला चर्चा आहे, काय माहिती आता.
बर बर, मग काय भैया उभा राहील तर काय फरक पडेल का इकडं?
काय आता काय माहिती कसं काय होते.
लोक निवडून देतील या मग.
देणार की
पण बबन दादा वेगळं होतं, जुना माणूस, भैयाला कशी देतील?
आणखी त्यांचं काय ठरतं माहिती आहे.
बर, पण जवळपास भैया उभा राहणं निश्चित आहे जवळपास.
हम्म. आहे म्हणते ते एवढं खरं.
बर, पण तुम्ही भैया पाठीमागं, शिंदेच्या पाठीमागं
आम्ही शिंदे.
अहो भया असो किंवा दादा असो,
काय कामं केलं तिकडं? थांबा, हां, काय काय?
भया किंवा दादा असो, तेच यांचाच विजय आहे.
हां,
फक्त घरातलं दोघं बी असो, काम कार्य काय त्यांचं चांगला कार्य आहे.
बर, घरातलं कोण पण असू द्या.
हो, दादा असो किंवा भया किंवा असू दे, दोघं बी.
आता सहा टर्म होतीच की, दुसरं कोणाला द्याय पाहिजे चान्स इकडे बघा आमच्याकडं.
तसं नाही अहो, कार्य त्यांचं आहे, कार्याला बघून आहे होय, माणूस बघून नाही.
हां, हम्म,
तिथं हिराव सगळीकडं रस्त्यात चांगला आहे.
हां, बर,
दादा खतं देते ते. आता काल परशी एरिया सुपला पंधरा पंधरा दिला वाटप.
बर बर हां.
दिवाळी अजून दीड महिना मोहर आहे म्हणतात, तर साखर वाटप चालू आहे घरपोच.
साखर वाटप चालू आहे.
घरपोच दिवाळीच्या आधीच महिना दीड महिना.
बर. कारखाना क्लिअर आहे सगळं?
ए यावर केलर खट.
हां, बिलं बिलं सगळे टाकाटाक.
महिन्या महिन्या आधी लोकांच्या आधी महिनाभर.
हां, दर बी चांगला दिलाय.
दादा दर चांगला येवच येळवर नाही, आमच्याच गावात कारखाना आहे.
पण अं, पोराला लोक स्वीकारतील का?
हां होय चालतंय.
हां, पोरांचं काय काम येतं?
दा रणजित दादा अहो तेच सगळं कार्यकर्ते दादा नावाला आहेत नुसतं.
हम्म. आता मोहिते पाटील बी आहेत तिकडून, आता करतील ती पण.
ना ना ते लोकसभेला झालं.
हां, लोकसभेला काय केलं मग तुम्ही?
कोणी लोकांनी दादा मागवतो कंबळ.
हां, दादा पाठीमागं.
हां
पण दादा इकडे अजित पवार गटात आहे, तिकडे भाजपवर लोकांचा रोष आहे.
गट कुठला बी असू दे, फक्त नेता आमचा बबन दादा आहे. गट आम्हाला बघायचं नाही, फक्त दादा.
आहे. बर, ठीक आहे.
ओनली वन दादा येणार.
दादा येणार असं यांचं मत आहे.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
धनाजी गोळे, बादलकोट, पंढरपूर,
गाव? बर, तालुका? पंढरपूरमध्ये आहे. आणि विधानसभा कोणीकडे आहे?
माढा.
माढ्याला. बर, काय पंढरपुरातली आपली जी बेचाळीस गावं इकडे माढ्याला जोडली, ते काय चर्चा चालू आहे तिकडं आमदारकीची आता?
कशाचे? आबाजी येणार आणि दुसरं कोण येणार आता?
अभिजित पाटील. बर, कुठल्या पक्षात ना?
शरद पवार.
पवार साहेब.
पवार साहेब.
आबा घेतलाय बाजार?
चालू आहे आता, घ्यायचं आहे.
स्वस्त आहे, महाग आहे?
तसं महागच आहे आता. ही काय तीसला पाव, पन्नासला अर्धा.
अयो, असू दे शेतकऱ्याचं, खाऊ दे शेतकऱ्याला.
हा खाऊ दे, आम्ही कुठं नको म्हणा त्यांना, कमीने मागत नाही मी, नाही मागत.
हां, कमी महाग आहे ना. हां, सोनारा दुकानात गेले आपण कुठं कमी करा मग.
उलट दहा प दहा पाच रुपये जास्त देऊन जायचं.
बर बर, तुमचं
खाऊ द्या, शेतकरी आहे ते.
नमस्कार.
काय नाव?
तावरे.
तावरे. काय काम करता?
शेती.
कुठलं गाव हीच का?
नाही, बादलकोट.
बादलकोट म्हणजे माढा तालुका तिकडं, पण जोडलं इकडं माढ्याला तुम्हाला.
नाही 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 पंढरपूर तालुका. माढ्याला जोडलंय.
बरं, इकडं तालुका पंढरपूर माढ्याला जोडलं. या काय कामं करते का आमदार इकडलं?
काय सुद्धा करत नाही ते. काय करते देव कामं?
हां, काय रस्ते बिस्त्याची कामं झाली ती?
काय नाही बघा, जाय रिकामं चाला येत नाही.
हम्म.
लय बेकार अवस्था राव.
कोण आहे आमदार आता?
बघ दादा,
मग आता उभं राहायचं म्हणते त्यांच्या बोलला नाही, थांबवायचं आहे मग.
काय खरं असतं आता. नाही नाही, आता तुतारी, तुतारीच आहे आता फुल चाल.
तुतारीच. कोण धरील तुतारी?
कोणी बी येऊ द्या, तुतारीच आहे.
बर, कोणी वाजवे तुतारी वाजणार लोकांचा.
हा, कोणी कोणी बी.
पलवण काय करता काय मग?
नाही नाही, शेती करतोय.
हाय तब्येतच अशी काय?
तब्येत अशी आहे.
बरं, काय तरुण पोराचं म्हणणं काय आता विधानसभेला या आमदारकीला?
शिवबाबा येणार, शिवबाबा मोहिते पाटील.
मोहिते पाटील. बर, कसं काय?
नक्कीच येणार. यांचं काम चांगलं आहे, फिरणं आहे
हम्म हम्म बर, आता लोक म्हणते मोहिते पाटील तिकडे तेरा गावात तिकडं येते, आपल्याला काय म्हणते तिकडं?
यांचं, तसं फिरणं बी नाही, काहीच नाही.
बबनदादा काम लय सांगतात लोक.
तिकडं असेल पण इकडं काय नाही केलं.
बरं, बबनदादाला का बरं नको?
बबनदादा कामच केलं नाही इकडं तर.
बर.
रस्त्याचं बघताय तुम्ही, नेवरे नांदुरे अजून झालं नाही.
हम्म. हां, लय वाईट अवस्था आहे.
मग आता नारळ कावा फोडलाय, अजून रस्ता नाही झाला.
हम्म. हां. बर.
थोडा चिखल म्हणजे पा पावसाला पडते ती ॲक्सिडेंट होते ते, गुडघं फोट काय हो असं होतं.
हम्म हम्म. बर, मग दादा नको आहे आता?
दादा नको.
मोहिते पाटील करतील का काम?
करणार की शंभर टक्के.
बर. हां, <clears throat> आता इकडून अमित पाटील पण उभं राहणार चालू आहे चर्चा.
त्यांचं चालू असेल की.
हां, बरं, नमस्कार हो.
नमस्ते नमस्ते.
तुमचं काय नाव?
माझं नाव शाकीर बागवान.
हेच गाव का?
हो, मी करकमचा.
बरं, कसं आठवड्या बाजार असतो प्रत्येक ठिकाणी जाताय?
नाही नाही, मी आठवडे बाजारावर फिरतो.
बरं, कुठल्या कुठल्या भागात जाताय?
मी जातो की पंढरपूरला जातो, मोडलिमला असतो, टेंभुर्णीला, करकमला.
बर, तर तुम्ही वेगवेगळी लोक तुमच्यापाशी येत असतील.
हो हो, येतात की येतात की.
काय विधानसभेची काय चर्चा चालू आहे इकडे?
चर्चा तर आता सध्याला काहीच नाही बरं का.
हां हां
काय आता हे जरा पूरही आलाय, त्यामुळे लोक पावसा पाण्याने जरा परेशान आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
तरी पण हाय जरा थोडंसं बदल करायचा विचार.
काय बाबा दादा काय कामं केली आहे पाच वर्षाच्या?
काय आपल्याकडे तर काय आलं नाही बरं का बबन दादाचं काय.
हम्म, हम्म.
आता थोडंफार केलं असेल काय आता, पण आपल्याबद्दल काय आलं नाही.
बरं बरं, केंद्रातल्या सरकारबद्दल काय मत आहे?
काय काय आता केंद्राचं ते आपल्या महाराष्ट्रापुरतं बोलायला पाहिजे आपण.
मग नाही, केंद्रात जे महा- महाराष्ट्राची जी योजना आणली, त्यात लाडकी बहीण आणली, काय लाडका भाव आणला काय?
केंद्राचं काय नाही नाही, लाडकी बहीण योजना अजून कुठं अंमलात कुठं आणली नुसतं ते का हां चालू आहे नुसतं त्याने अं, हे केलंय, म्हणजे आव्हान केलंय त्यांनी की बाबा आम्ही ही राबवूया म्हणून.
हां, चालू आहे अर्धवट. हम्म, हम्म. चांगली आहे पण योजना ती.
आहे चांगली, पण ते अंमलात आणल्याशिवाय काय खरं आहे.
बर, मग आता इथं बबन दादाला काय करायचं, थांबवायचं काय करायचं?
आता बघू आता काय बघू काय करायचं.
बघू काय करायचं, अजून काय ठरवलं नाही.
नाही ठरवलं नाही अजून.
ठीक आहे,
बरं, काय करायचं ही का आम्हाला करायचं ते करावं लागणार आहे.
बरोबर आहे. हां, पण एक मत आपलं महत्त्व असतं या.
लोटायचं काम त्यांचं चालू आहे. महत्वाचं आहे, बरोबर आहे, पण त्या हिशोबानं नाही की आता कोणाचंच राहिलं नाही, कोणास विश्वासपात्र असं कोणाच राहिलं नाही.
हां हां हां, बरं बरं, हां, विश्वासात कोण राहील नाही,
हां, आता काय कोणाचा कोणाचा विश्वास राहता, दिवसा एकीकडे जाते ते तो रातचं वेगळंच कळतंय.
फुटाफुटी निवार झाली जोरात.
हा ना, काय करावं त्याला आता?
हां,
तुमच्या विश्वासाचं काय का कोण असलं तर सांगा त्या हिशोबानं, बाबा हाय ह्याच्यावर विश्वास ठेवावा म्हणून.
म्हणजे कुठल्या राजकीय पुढारी विश्वास राहिला नाही.
नाही नाही, काय नाही राहिला, कोणावरच विश्वास राहिला नाही.
ठीक आहे,
अभिजित वशिष्ठ गाडे.
हीच गाव का?
हां, करकंब.
बरं, काय करता काम साहेब?
शेती.
शेती. खरं तर अं, विधानसभे निवडणूक जवळ आली, लोकसभे निवडणूक संपली, त्या ठिकाणी तुम्ही मोहिते पाटलांना निवडून दिलं. काय आता विधानसभेला काय चालू आहे इथं?
विधानसभेसाठी बबनदादा शिंदे कुठल्या पक्षात आहे ते महत्त्वाचं नाही, ते कामं करतात, त्यामुळं बबनदादा शिंदेला निवडून देते.
हम्म, हम्म. पण दादा थांबायचं म्हणते यावेळेस,
मग त्यांचं मुलगा कोण उभा राहील त्यांना निवडून देते.
लोक स्वीकारतील मुलाला?
हां, शिकवते भरपूर.
बरं, कशासाठी शिंदेच घराणं चालक सात टर्म अजून परत कशाला?
का त्यांचा ऊस बिल असं कारखानदारी कुठल्या बी ह्याच्यात सगळं व्यवस्थित चाललं आहे ना, त्यामुळं बबनदादा मुलाला जरी उभा केलं तरी निवडून देतील.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. आता लोकसभेला काय केलं तुम्ही?
लोकसभेला मोहिते पाटील.
लोकसभेला मोहिते पाटील, विधानसभेला बाबा दादा, तसं का?
ब बबनदादा शिंदे कामं करतात भरपूर.
मग लोकसभेला त्यांच्या पाठीमागं का गेला नाही?
नाही.
राम राम.
राम राम.
काय कुठं आणलं सगळं? म्हणजे मार्केटमधून आणलं, घरचं आहे काय?
हे मार्केटमधनं आणलं, मार्केटमध्ये.
घरचं काय आहे का नाही यात?
घरचं काय नाही आत, काय घरी आहे आपल्या?
बर
पाणी नव्हतं प्यायला काय. आता एक पाऊस पडला म्हणून हे तयार झालं.
बर बर. काय पाण्याची कोण सोय करत नाही इकडं?
काय कशी कोण सोय करणार आहे इकडे?
कोण आमदार खासदार कोण
आमदार गेला आता मग ह्याच्यात रिटायर भाजपमध्ये.
कुठं? हां,
कशाला येतं इकडं, बघतो इकडं.
बर, लय कामं केली ती म्हणे इकडे ते.
हां, मग काय केली लय मांदळी कामं केली. कशाची कामं केली त्यानं?
हां,
त्याच्या त्याच्या गावाकडे केली कामं.
बर बर, इकडं काय नाही.
आपल्याकडे काय आहे मग काय करायचं?
हां, मग आता पण उभं राहायचं म्हणते ती.
काय राहिलं तर राहिलं.
हां, काय होईल मग?
काय तुला होईल येईल शरद पवार.
हां, शरद पवार.
हां,
बर, म्हणजे जुनी माणसं पवारच्या पाठीमागं आहे ते.
पवाराच्या मागं ते हिशेब कुठं नाही जात.
बर, तुतारी वाजवायचे.
हा, तू तरीच वाजवायची दाना दाना दाना.
मग कोण आता इकडे मोहिते पाटील इथं, इकडे अभिजित पाटील इथं, कसं कसं?
आता काय होईल तुझे प पवाराचा मा साहेबाचा माणूस असला का त्याला ठोकायचं लगे, शिक्का मार त्याला शिक्का.
हां, पवार म्हणतील तसं.
हां, पवार म्हणलं साहेब, दुसरा पवार नाही.
हां हां, जुनंच आहे माझं.
हां, <laughs>
हां, बरं बरं. हां, त्यांच्या पाठीमागं आहे.
आहे त्याच्या मागे.
जुनी माणसं पवार साहेबाला मानणारे आहेत ते. शरद पवार म्हणतील त्यांना शिक्का दाबायचा असं यांचं म्हणणं आहे. बघूया काय अजून लोक म्हणते ते.
बादलकोट जळवली रस्ता, शिवावरचा रस्ता करा म्हणावं दादासनी.
हां, लय अपघात चालू आहे.
लय अपघात, चिखलात चाला येत नाही.
हां,
मग कसं आम्ही मतदान करायचं दादासनी?
आकुट जळवली गाव वन वे होतंय.
बर.
तीन गाव ठराव आहे,
हां, रस्ता झालाच नाही.
नाही झाला अजून.
मग तुम्ही गेल नाही दादाकडे ते?
आ, तीन वर्ष आ, दादा काय आता त्यांची जवळची पार्टी पुढे बघते या.
हां हां हां, बर.
हां, मग काय तर मग रस्ता करायचा आणि बाकी काय करायचं तेव्हा?
मग आता काय करायचं? महत्वाचा रस्ता आहे.
हां, तीनशे वजा रस्ता आहे.
बर, मग कोण करेल रस्ता वाटतंय आता?
हां, आता काय आता खासदार साहेब करतील का आता रस्ता काय सगळे जण?
बर, मागणी मांडली का?
हां, मांडली की तशीकडे दिले अर्ज, सगळं केलं या.
बर बर. हां, मग होईल की सगळीकडे रस्ता झाला तर, मोठं मोठं रस्ता झाला तर मग
हां, मग आता आमचा रस्ता झाला म्हणजे सगळं होतं ना सगळं.
किती किलोमीटर आहे?
आ, किलोमीटर कुठलं जा थोडा जाईन.
बर, त्यात बी आपदा होती या.
हां, मग काय तर.
मग आता हजार मोकळीच पिशवी आहे ना
घेतला की ही काय भरली आहे?
ही, भरली नातवानं भरली काय? आणि ह्यात काय घ्यायचं आता?
हा, हे आता दुकान बाजार घ्यायचा घेतलं की.
नातवाला काय खाय घेतलं नाही? काय दिसतंय? माळवं दिसतंय, मेवा आहे बाबा.
अच्छा, हाय का मेवा आहे, पुन्हा काय बटाटोवडा आहे.
हां, कुठलं गाव?
का गाव हीच आहे, करकमचंच आहे.
हीच आहे गाव.
हा,
बर, करकमची माणसं लय हुशार आहे ते.
कसं नव
मग काय तर त्या खासदार मोहिते पाटला करून बसली की आता
मग खासदार लय भारी झाला का नाही?
चांगला झाला या.
एक नंबर.
आणि ते निंबाळकर.
निंबाळकर काय तिका आम्हाला विचारत पण नव्हता.
हां हां हां, आता आमदारकीला बबन दादा पण उभा राहणार आहे ते.
हा हा राहिलं तर आम्ही त्याला डचू देणार आहे ना बबन दादाला.
कुणाला का हो?
का हा दुसरा बदलायचा बाजारला लय चान्स नका नसावा एकट्याला.
बस काय आता? हां हां हां,
हा चा बदलून बदलून असावा.
आता बदलून कुणाचं नाव आहे मग?
आता कुणाचं येईल त्याचं.
हां, पण कुणाचं डोक्यात असेल कुणाचं तर
हा नाही आणि का आलं नाही इथं काय तसं.
आता ब बर बर.
आता दुसरा काढायचा इथं.
हां,
हा बदलायचा हो प्रत्येक टायमाला एक जण.
मग त्यांचं पोरगं पण उभं राहायचं आहे बबन दादाचं
कुणाचं त्याचं राहिलं तरी नाही, पण शिवसेनेला मत द्यायचं.
शिवसेनेला.
हा, घड्याळाला म्हणजे घड्याळ म्हणजे तुतारी बरं का.
बर. हां, तुतारीला. हां हां हां, बर बर बर.
हा, शरद पवार आमचा.
पवार साहेब म्हणते तसं.
हा हा, शरद पवार आला.
हां, मग मोहित्यांना परत आमदार करता येते एकदा.
मो मोहित्याला पण आमदार करायचे अकबार.
बर, हे कोण अभिजित पाटील बी उभं राहायचं म्हणते ती,
हा, काय बाबा ते काय आपल्याला माहीत नाही.
माहीत नाही, पण तुतारी वाजवायची अजून एकदा.
नाही. हां, तुतारी वाज पाहिजे.
बर, काय तुतारी वाजवाय म्हणतोय आपण?
तुतारीच वाज तुतारीच वाजली पाहिजे.
वाजली पाहिजे.
हा.
ठीक आहे मग. नमस्कार, काय नाव?
नमस्कार. नागनाथ बाबुराव जगताप, नेमतवाडी.
कुठलं गाव?
नेमतवाडी.
नेमतवाडी, म्हणजे माढा तालुका आहे तिकडं.
नाही, हां, पंढरपूर.
आमदार किती तिकडंच आहे.
हां.
आता कोणाला करायचं आमदार? आता आले की आमदार किती?
अरे बाप, बदलायला बरी.
हा, बदलायचा. मग कोण नाव कोणाचं आहे आता?
आपल्या तालुक्यात कोण बरं काय माहिती.
आता इकडं अभिजित पाटील आहे इथं, तिकडे मोहिते आहे ती.
बरं ते जाऊ द्या, मोदीचं काम कसं वाटतं इकडं?
हां, कशाच काम म्हणतो हे?
नाही आणि इथं फडणवीसचं फडणवीसचं हां,
हां, कसलं जायते बिन रोड सुद्धा करत तसं.
आता सगळं डांबरी बिमरी हवे केलं.
बघा आमच्याकडे येऊन वरनं नेवऱ्यापर्यंत अशा गाड्याच
हां बर, हां हां हां. मग आता कसं पवारच्या पाठीमाग राहायचं, कोणा राहायचं?
पवारच्याच पाठीमागं राहील.
राहायचं तुतारी वाजवायचे वाजवायचे तुतारी वाजवायचे असं म्हणणं आहे.
वाजवाय.
तर बाजारामध्ये फिरत असताना लोकांच्या वेगळ्या प्रतिक्रिया आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळाल्या. खरं तर माढ्याची परिस्थिती, माढ्याची जशी लोकसभेची निवडणूक अतिशय चुरशीची आणि अटीतटीची बघायला मिळाली, तशीच येणारी विधानसभा ही अतिशय चुरशीची आणि अटीतटीची बघायला मिळणार आहे. कारण बबनदादाचे चिरंजीव रणजित भैया शिंदे यावेळेस निवडणुकीच्या प्रथमच रिंगणात असणार आहे, त्यामुळे लोक त्यांना पसंती देतील का हे तो की बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. बराच वर्ग गाठ पडला आपला बबनदादावर प्रेम करणारा त्यांचा त्या ठिकाणी कार्यकर्ता असेल तर त्यांनी सांगितलं की बबनदादा असतील किंवा त्यांचे चिरंजीव रणजित भैया असतील, दोघांमध्ये कोणी असतात शिंदे घरातला आम्हाला त्या ठिकाणी आमदार करायचा आहे. कारण त्यांचे कामं असतील, विकास कामं असतील, कारखान्याच्या माध्यमातून असेल, बँकेच्या माध्यमातून असतील, दूध संस्थांच्या माध्यमातून असतील, वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून लोकांपर्यंत त्यांचा निधी असेल, लोकांपर्यंत त्यांचे विकास कामं पोहोचले, त्यामुळे शिंदेच्या पाठीमागे उभं राहायचं त्या ठिकाणी लोकांनी बोलून दाखवलं. पण अतिशय महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी पवार साहेबांना मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. अजूनसुद्धा पवारांचे त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं लोकसभेला वातावरण होतं किंवा लोकसभेला चर्चा पवारांची होती आणि लोकांनी पवारांची प्रेम करून त्या ठिकाणी तुतारीला भरभरून त्या ठिकाणी मतदान करून मोहिते पाटलांना निवडून दिलं, त्या पद्धतीनं तुतारीकडनं कोणी का उभं राहिना, त्यामुळे तुतारीला मोठ्या प्रमाणात निवडून द्यायचं असं सुद्धा लोकांची चर्चा चालू आहे. पंढरपूर तालुक्यातली बरीच लोक आपल्या गाठ पडली, त्यांनी अभिजित पाटला सुद्धा नाव त्या ठिकाणी सुचवलं. अभिजित पाटला अपक्ष उभा राहू द्या किंवा त्या ठिकाणी तुतारी घेऊन उभा राहू द्या, आम्ही त्या ठिकाणी आबांच्या सोबत आहे, अशी वेगवेगळी त्या ठिकाणी चर्चा आहे. येणाऱ्या विधानसभेला नेमके काय होतंय, लोक कोणा पाठीमागं उभा राहतील हे येणारा काळ त्या ठिकाणी ठरवेल. पण तत्पूर्वी त्या ठिकाणी बबनदादा शिंदे असतील किंवा मोहिते पाटील असतील अशी फाईट या ठिकाणी जोरात लागण्याची शक्यता या मतदारसंघामध्ये तरी सध्या त्या ठिकाणी दिसत आहे. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, करकंब.